कोणाला श्रेय देणार?
आपल्या मालेगावच्या सर्व महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते मंडळींनी जीवाचं रान केलंय, प्रचंड कष्ट घेतले. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांची झालेली जाहीर सभा आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जी काही कामं संपन्न झाली, केंद्र सरकारच्या अनेक चांगल्या योजना यावर मालेगावच्या जनतेने विश्वास ठेवून शिक्कामोर्तब केलंय. प्रामुख्याने लाडक्या बहिणींनी तर अतिशय प्रभावी आशीर्वाद दिलेले आहेत आणि या सर्वांच्या एकत्रितपणामुळे हा मोठा विजय या ठिकाणी संपन्न झालेला आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जो काही आपला वचननामा आहे, त्याच्यामध्ये नारपारचा प्रकल्प मार्गी लावणं, मालेगाव जिल्ह्याची निर्मिती करणं, मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती कशी करता येईल त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं आणि एकंदरीत काय तर मालेगावचा सर्वांगीण विकास हे ब्रीद घेऊन आपण सर्वजण काम करणार आहोत.
खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप भरभरून शुभेच्छा सर.